इथे आपल्या काही सख्या काही ना काहीतरी खरेदी करण्याच्या मार्गावर आहेत. आमचे बाप्पा स्कूटरवर बसलेले आहेत आणि स्कूटर चालवत आहेत.
बैलगाडी आहे, ट्रॅक्टर आहे,
बैलगाडी आहे, ट्रॅक्टर आहे, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची पण मूर्ती आहे आणि सगळे मूर्ती पितळेचे आहेत.
आणि आपले महाराज
तुम्ही बघू शकता किती सुंदर पद्धतीने इथे मांडणी केलेली आहे.
आणि पंचमुखी हनुमान तिथे पण आहे, पंचमुखी.
अच्छा, पंचमुखी हनुमान. सो बघा सर्व देव किती सुंदर दिसत आहेत. चांदीच्या पण वस्तू आहेत इकडे. हे तांब्याचा छोटासा लोटा पण आहे, पंती आहे. इथे जसा माझा स्टॉल होता तसा स्टॉल इथे आहे.
आणतो साईज एकच आहे ना. घाला तुम्ही, घाला घाला, ही बाईने घाला जायची नाही.
हा पण दागिन्यांचा स्टॉल आहे. पण माझे होते दागिने त्यातले फक्त हे एवढेच दागिने इथे दिसत आहेत. मंगळसूत्र पण आहे. हे बघा, हे बघा, हे बघा. हे मंगळसूत्र कितीला आहे?
शंभर रुपये.
शंभर रुपयाला आहे. आणि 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 हे मंगळसूत्र दोनशे रुपयाला ना.
दोनशे रुपये.
ऐकलं दादांनी काय किमती सांगितल्या? आणि काल मी किमती लावल्या होत्या स्टॉलला, तर सगळ्यांना महाग वाटल्या. सगळ्यांनी माझ्याकडून बार्गेनिंग करून खरेदी केली. हरकत नाही, आपल्याच सख्या होत्या. माझी तर सुरुवात आहे. असंच हळूहळू मी सुद्धा माझा उद्योग मोठा करण्याचा प्रयत्न करेन, पण ते तुमच्या साथीनेच होणार आहे. घ्यायचे माझ्याकडून दागिने आधीच सांगून ठेव. मी मेरे गुंड्या बंड्या को खुळखुळा. मावशी ना तू गुंड्या बंड्या को खुळखुळा दो ना. मेरे को एक चल नताशा खुळखुळा गुंड्या बंड्या को है क्या है? तू क्या ले रही है? सॉरी, काल माझ्या स्टॉलवरती काय तुला काय हे झालं होतं काय काय? ए ए हा
तुझ्याकडे हे असं वालं होतं
तू फिरकलीस ना माझ्या स्टॉलला?
होतं का तुझ्याकडे?
हे किती आहे इथे? दोनशे दोनशे रुपयाला आहेत. माझ्या स्टॉलला शंभर रुपयाला होतं.
सेम आहे ना भूमी मम्मीकडे.
Mummy Natasha mummy Natasha mummy Natasha mummy गुंड्या बंड्या के लिए खिलौना. नताशा मम्मी गुंड्या बंड्या के लिए खिलौना. नताशा मम्मी लो ना खिलौना, मेरे गुंड्या बंड्या को लो ना खिलौना.
चलो चलो.
हे बघा इथे काय चाललेलं आहे. इथे खात पण आहेत आणि खरेदी पण. अरे बाबा एकाच घरातले आहोत
अरे एवढं कॉम्पिटिशन आहे इथे, यांचं घ्यायचं काय?
बाबा. हे ह्यांचेच भांडत राह, एकत्रच द्या सगळं, एकत्रच खाते आणि एकच चव सांगते. मला कंदी पेढा मिळालेला आहे आणि मी आता तो खाऊन बघत.
आम्ही सगळे एकाच घरातले आहोत. कंदी पेढा आहे तो.
खूप छान आहे, अर्धा किलो घेतला मी.
मावा पेढा आहे.
थांबा, दोन माझे मिस्टर.
ती, तुझा नवरा विस कुठे चुकला ना तरी तो सापडणार.
अगं पेढे त्याला.
तो एवढ्या हाईटमध्ये आहे.
कुठला पेढा पाहिजे?
माझं डोकं, हा ना दादा, माझं डोकं लय खाऊन राहिला बघा. मी त्याला सांगितलं मिक्स मिठाई दे, म्हणजे प्रसाद दे, तर काय करतो बाबा, काय कळना झालं याचं बाबा खरंच. बोला.
माहितीये.
कोण मैं? मैंने क्या पाहिजे की
एक उसका चेहरा देख कैसा हो गया.
या दादाने मला खूप छान असे बघा मिक्स मिठाई दिली. मी त्यांना सांगितलं की मला मिक्स करून द्या थोडं थोडं, तर त्यांनी दिलेलं आहे. हे दादा पण आहेत, हे दादा पण आहेत.